अचानक ये जग शुभेच्छांचा स्वीकार मी मनोभावी करतो आणि हा हा जो विश्वास आपण आमच्या कुटुंबावरती माझ्यावरती टाकलेला आहे याला कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना देतो आपण सर्वजण इथं आलात प्रचंड संख्येने मला इथे शुभेच्छा दिल्या या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या परिवाराच्या पाठीशी असाच सदैव असावा अशी मी प्रार्थना करतो